नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
येचुरी यांच्या निधनानं शोकसभेत बोलावं लागेल आणि एवढ्या लवकर बोलावं लागेल असं वाटलं नव्हतं. मी सोलापुरात होतो. त्यांची दुःखद बातमी मला कळली तेव्हा मी ताबडतोब आडम साहेबांना फोन केला, तुम्ही कुठं आहेत म्हणून. ते म्हणाले मी इथंच आहे. मी म्हटलं पुढं काय, कुठे जाणार आहे की काय? ते म्हणाले मी जाणार आहे आणि त्याप्रमाणे ते गेले. मी काही जाऊ शकलो नाही. कॉम्रेड सीताराम येचुरी आणि मी देशाच्या पार्लमेंटमध्ये बऱ्याच वेळेस उपस्थित असत. त्यांचा माझा अनेक मंत्र्यांचाही फोटो हे आमच्या लोकसभेच्या एका श्रद्धांजलीच्या वेळेस आहे, तुम्ही बघितलंय बऱ्याच लोकांनी. कॉम्रेड येचुरी, जसं बेरिया साहेबांनी सांगितलं की एक अतिशय विद्वान अशा प्रकारचा कम्युनिस्ट नेता होता की ह्या नेत्यामध्ये आपल्या विद्वत्तेची तर चुणूक होतीच, पण विद्वत्तेबरोबर जी स्ट्रॅटेजिक चुणूक लागते ती पण त्यांच्यामध्ये होती. कारण त्यांच्या 3 टर्मच्या राज्यसभेच्या सदस्यत्वामध्ये मी अतिशय जवळून त्यांना पाहिलेलं आहे. पार्लमेंटमध्ये प्रश्न विचारत असताना कुठले प्रश्न असायचे तर गरीब माणसाचे प्रश्न ते घेऊन यायचे. राष्ट्रीय प्रश्नावर ज्या ठिकाणी डाव्या विचारसरणीचे प्रश्न असतील त्या प्रश्नाच्या विषयी ते सातत्यानं आपली भूमिका मांडत असत. मी लोकसभेमध्ये असताना आमची कधी कधी ते लोकसभेमध्ये यायचे नाही, पण राज्यसभेमध्ये असताना ते अनेक वेळेस माझ्याशी चर्चा करायचे आणि विशेषतः ते म्हणजे शरद पवारांचे चांगले दोस्त होते आणि शरद पवारांचंही ते ऐकायचे. तुम्हाला मी सांगतो की 2004 साली मी कम्युनिस्ट पक्षाच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. मी मुख्यमंत्री होतो महाराष्ट्राचा. मी एवढ्याच करता गेलो होतो की मला काय लाज वाटत नव्हती, कारण मी तसा डाव्या विचारसरणीचा कार्यकर्ता पूर्वीपासूनच असल्यामुळं त्या तिथं गेलो.
आणि 2004ला CPM आणि काँग्रेस यांच्यामध्ये असेंब्ली करता म्हणून अलायन्सची बैठक झाली आणि ती यातून एक नवा विचार महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये फुलला गेला की काँग्रेस आणि कम्युनिस्ट पक्ष एकत्रित राहिल्यामुळं एका डाव्या विचारसरणीची भूमिका घेऊन त्याचा उल्लेख या ठिकाणी केलेला होता की इंदिराजींना डेलिगेशन घेण्याकरता येचुरीजी JNUचे जे विद्यार्थी होते ते चळवळीतले त्यांच्याबरोबर ते गेलेले होते आणि म्हणून इंदिराजींना देखील स्पष्टपणाने ती भूमिका घेतली की येचुरी सारखा एक कार्यकर्ता त्यांना तिथं स्थान मिळणं. JNUमध्ये JNU विद्यापीठ, जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी म्हणजे हे विद्यापीठ कार्यकर्त्यांचा छापखानाच होता आणि या JNUमध्ये मोठे कार्यकर्ते तयार झाले आणि ते पुढे देशाच्या कारभारामध्ये लागले. मला आमच्या येचुरी साहेबांच्या विचाराची आठवण सारखी येते ती एवढ्या करता की शिंदेजी, इस देश में जातीवाद नष्ट होना चाहिए, आणि मी तर त्याच्याच करता सारखा झगडत होतो. तर असे नेते आता आपल्यातून निघून गेले. जातीवाद नष्ट करण्याची भूमिका सातत्यानं मांडली आणि विशेषतः आमच्या गरीब माणसामधला नरसय्या आडमसारख्या माणसाला त्यांनी पूर्ण ताकद देण्याचं काम केलं. मग डॉक्टर मनमोहन सिंग असतील, त्यांच्याशी ते भांडून काम करून घेतलं. मग ते मोदी असतील तर मोदीकडेही आपला दबाव टाकून त्यांनी काम करून घेण्याचा प्रयत्न केला. अशा या आमच्या येचुरींना आज आपण सगळे थोडे लोक आहोत, पण विचाराने पक्के असणारे लोक आहोत. मला वाटतं की हा येचुरी आज आपल्याला सोडून गेले, पण शांतपणानं त्यांनी ह्या देशाला जो विचार दिला, कम्युनिस्ट म्हटला की धक्काबुक्की करणारा, जोरदार मुद्दे मारणारा अशा प्रकारचा एक भ्रम देशामध्ये होता, तो आता निघून गेलेला आहे. कम्युनिस्ट चळवळीतला माणूस हा विचारवंत असतो, तो विचार करून आपली भूमिका मांडतो, तत्व मांडतो आणि देशाला पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. म्हणूनच आमचं त्यांचं अतिशय जवळचं नातं आहे. नरसय्या आडम साहेब, त्यांना किती दुःख असेल झालं असेल मला माहिती नाही, पण त्यांचा एक चांगला सहकारी अतिशय विद्वान असा सहकारी या देशातून निघून गेला. त्यांच्या सगळ्या प्रोजेक्टना साथ देणारा येचुरी, मला माहिती आहे की किती कठीण परिस्थितीमधून त्यांना साथ देणारा, त्यांना बरोबर घेऊन जाणारा, दिल्लीमध्ये प्रत्येक ठिकाणी मंत्र्याकडे, नेत्यांच्याकडे घेऊन जाणारा आणि त्यांना सगळ्या तऱ्हेची मदत देणारा सीताराम येचुरी आज आमच्यात निघून गेलेला आहे. आम्हालाही काँग्रेस पक्षाचंही तसं नुकसान झालेलं आहे. सीताराम येचुरी म्हणजे सर्व समाजवादी, समाजरचनेची भूमिका मांडणारा एक नेता निघून गेला, त्यामुळं काँग्रेसचं देखील नुकसान झालेलं आहे. असं एकट्या कम्युनिस्ट पार्टीचं नाही झालं, पण देशाचंच नुकसान झालं. अशा शांतपणानं आणि स्ट्रॅटेजिक विचार करून आपली भूमिका मांडणारा नेता आज आपल्यातून निघून गेलेला आहे. मी आपल्या सगळ्यांचंच नुकसान झालेलं आहे, देशाचंही नुकसान झालेलं आहे. अशा विचारवंत नेता आज आपल्यातून निघून गेला आहे. त्याचा मी मनापासून त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांना माझा शेवटचा लाल सलाम अर्पित करतो आणि मी रजा घेतो. जय हिंद.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.